लवकर झाला ते.
आपल्या घरचा एक डबा दिलता त्यांना आणि म्हणलं तुमच्या जवळचा एक डबा टाकून डबा बनवून आणा मला.
टाकलंय मी ते डबा ठेवले, काळा निघला त्याच्यात.
निघलं वय?
हा.
बर बर. नवी ज्वारी आल्यावर देऊ ना बाबा?
हा हा.
हा, चालते.
मी काय करू देऊ?
जुनी नाहीत माझ्याकडे, मी ती
नाही नाही, घेत नाही आपण.
नाही, ते मला म्हणले होते मी जुनी ज्वारी घेत नाही.
हा, येऊ का?
मी ती कशी आणून खातोय.
बघा.
ठेवा खाली, उघडा की बाबा.
बघा, उघडा.
उघडाव.
उघडा तुमच्या हाताने. हा, येतो येतो.
एकच बनवलाय.
हा, एक.
एकच, दोन डबं लागते त्याला.
चार डबे असल्यावर दोन होतात त्याच्यात.
किती माल बसेल बाबा ह्याच्यात?
हा.
दोन पायले बसेल का?
हा, दोन पायली नाही बसायची.
नाही बसायची?
नाही, दीड पायली. आपला माप मोठा आहे ना.
पीठ बसन पायलीचा?
नगर मापना ना दोन पायली बसतोय.
आणि पीठ किती बसन पायलीचं?
नाही, वर बसतोय.
वर बसन?
पाचशेर बसतोय.
बर बर.
बघा, लावून बघा ताकद. हाताला बिताला लागत असल्यावर बघा, ठोकून देईल येतं. आपण नसतो तसा. झालं चांगलं.
धरा, मी बघते हा.
म्हातारा कुठे गेलाय?
म्हातार पाहुण्याकडे गेले.
पाहुणेकडेच गेला का?
गुळवेच्या घरी गेले, मामाच्या गावाला.
गुराळाला होय? गुराळाला?
नाही नाही, ऊस लावू लागाय गेले ते.
ते गुळाची घरी?
गुळवेचे गावात.
झऱ्यात.
का? मी म्हणलं हे हे.
ह्या गुळवेच्या घरी नाही, गावात गेले ते, अर्जुन गुळवेची इकडे.
हा, हा.
नाही लागत बाबा कुठं, एकदम मौसूद झालाय हाताने.
ते बी बघा. हा.
हाताने घासायसारखं झालंय.
नाही, वरची बघा, काटसर बिटसर सगळा.
काय सुद्धा नाही.
हा, तेच म्हणतो तुम्हाला.
लय भारी केलंय.
हा सर.
अजून एक दोन मी बनवून घेईन असलंच.
बरं बरं.
दोन चार कुरवडे भातुडे ठेवायला ही लागतंय ना.
लय चांगलं आहे, लय चांगलं आहे.
ह्याच्यात चांगलं राहतंय.
हा.
आणि रानातली कडधान्य ही साठवून ठेवायला.
आपला जर्मलची आपलं हे जे डब्यात ना, स्टीलचे डब्यात गरम होते.
त्याच्यात खराब होते. नाही, ते बी खराब होते, डबं बी खराब होते.
दुखणं होते.
हे असलं आणि एक दोन डबं बनवून घेईन.
कसं काय मावशी, हे संडास असलंच असतं.
हा.
भंगार म्हणजे 12 एक दिवशी यायची तेव्हा त्यांची असली टिपाला बोर्ड बसवायची.
घेईन. हा हा ह्या कणगीला व्हय?
ते घरी. हा, कंदीला, कंदीला बोर्ड बसवायची.
चालतंय. अजून एक दोन डबं बनवून घेईन. आधी ह्याची ज्वारी देईन आणि पुन्हा मग डबं बनवून घेईन.
हा, बनवून घे, बनवून घे.
चालतंय.
बनवून घे, तसं काय नाही. मी आता घरी म्हणतर बी बनवून आणेन तुमची चार चार डब्याची दोन.
चालतंय, चालतंय. चालतंय.
घरी म्हणतर बी बनवून देईन. फक्त 10 रुपयाला डबा बसतोय, मी मजुरी घेणार.
हा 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 हा.
हा. एवढं जाईल. आता हे झालं तुमची करून दाखवतो जाऊ तुम्हाला नमुना. नुसतं नमुना करून दाखवले तुम्हाला.
भारी बनवलाय. मी लय जणांना विचारलं, कोण म्हणेनाच आहेत बनवून देतो. मग मला मग मला सांगितलं पोरांनी, तुमच्या इकडचे येणार आहे की बाबाच बनवत्यात म्हणलं.
कोणी करत नाही. म्हातारा.
हा.
हेच आहे, एवढंच. असलं कोणी करत नाही. चाळणी आहेत माझ्याकडे, शेर आहेत.
चाळण एक पाहिजे, चाळण माझी म्हातारीची कुजली.
बरोबर.
पण तुम्ही म्हणता शेंगावर, माझ्याकडे शेंगा नाहीत.
आणून देईन.
शेंगा नाहीत माझ्याकडं.
नाही ना, आणून देईन चाळण.
चालतंय.
आणून देईन आता तुला.
बरं बरं.
आता शेर चाळणे, त्यांना एक शेर आणायची.
शेर हाय माझ्याकडे, चाळणी नाही मला.
एक शेर आणायची.
हम्म हम्म मला चाळणच तेवढे आणून द्या.
बरोबर, आणून देणार.
पण चाळण घेतली तरी शेंगा नाहीत बघा माझ्याकडे द्यायला.
नाही, ज्वारी घेईन.
चालतंय.
ज्वारी घेईन.
चालतंय चालतंय.
आता शेंगाचा टाइम आहे का त्या?
शेंगाचा टाइम नाही मला, यंदा शेंगाच झाल्या नाही तर.
शेंगाचा टाइम आहे का आता?
बाई मग माझा वाया गेला दोनदा.
बादल्याला कडे बसतोय.
नाही, बादल्या चांगले आहेत.
सगळा करतोय आपण काम, म्हणजे सगळा करतोय. काय रे?
गप्पा ऐकायला आलाय तो.
काय रे? काय काय नसतं.
3 दिवसांनी आज घरी आले बर का, बरोबर 3 दिवसांनी. कशाला आला रे तू? कशाला आला? हा, का आलाय घरी सांग? लागला की दुधाची वाटी चाटायला. हिंडत बसतो कुठं कुठं. बाबा आले, तोंड घालतोय. बोलायच नाही तू माझ्या बरोबर अजिबात. सरक. कुठली कुत्री भेटली की तिच्या मागे हिंडत बसलाय 3 दिवस झालं आणि आलाय इथं अजून. लाज वाटते का माझ्याजवळ येऊन बसायला अशी? कुणाला बोलते मी? शेरू, मी कुणाला बोलती? तुला वरडते ना मी? कुठे गेलेला तू? बेशरम कोणीकडचा. बिघडलं पोरगा आमचं. 3 दिवस झालं पोरीच्या मागं कुठल्या हिंडत येड. बोलवलं तरी येत नव्हता, बोलवलं तरी ए ए ए बोलवलं तरी येत नव्हता. काय येत नव्हता, काय येत नव्हता. मारू का तुला? मारू, मारू का, मारू का, मारू? लय मारीन, लय लय राग आलता मला. म्हणलं ह्याला आज हाकलूनच काढायचा घरनं. हिंडत बसतोय बाहेर. पुन्हा जायचं नाही हा बाबू, बरं का बाबू? पुन्हा जायचं नाही बरं का असं घर सोडून लोकांच्या पोरींच्या मागं जायचं नाही हा, बरं का? नवीन नवीन <laughs> नवीन नवीन कुत्री भेटली की तिच्या मागं जातोय, आहे का नाही? हा, लय हाणलं पाहिजे, लय हाणलं पाहिजे, लय हाणलं पाहिजे. कसला अंग तर भरवून आलाय बोंबलत हिंडून हिंडून. खाली बघतोय आणि गुपरा कुठे बघतोय? कसं बघतोय तिरका तिरका, कसं कळतं खवळलेलं?
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि अशा प्रकारे आज गाया धुवून काढलेल्या आहेत, सगळ्या गायांना आंघोळ घातलेली. आणि आंघोळ घातल्या बघा कशा चिकणे दिसतात, जवळ जाऊन दाखवते हा तुम्हाला. खूप छान दिसतात आंघोळ झाल्यावर. गाया धुवून काढल्यात. 12 वाजल्यापासून गाया धुवत होती मी, 2 वाजले आता. दुपारची वैरण केली, सकाळी जरा थोडी थोडीच वैरण केली होती आणि दुपारी या वेळेला नसते त्यांना वैरण खरं तर, पण सकाळी थोडी थोडी केलेली वैरण ना मला गाया धुवायच्या होत्या म्हणून मग सगळ्याच धुवून काढल्या आज. तिकडची तेवढी राहिली, ती गंजीतली आहे ना, ही जी दिसते ना ही, ती राहिली तेवढी बकुळा, नाही तर बाकीच्या सगळ्या धुवून काढलेल्या आहेत. 2 तास गेल्याबरोबर मला गाया धुवायला. आता पाणी भरते आणि नंतर आमची छोटीशी सुंदरी आहे ना, तिला गवत आणायला जायचे, सुंदरीला आणि ह्या चिंगीला. वाडं वाळलेलं खाता येत नाही ना शेळीला, आणि बारक्या कालोडीला पण खाता येत नाही वाळलेलं वाडं, म्हणून मग त्यांना गिनी गोल गवत आणायला जायचे थोडंसं. तर आता जरा भूक लागली, जेवते आणि नंतर जाते. आणि मंडळी आता आलो होतो आपण थेट शेतात. <laughs> थेट शेतात, आरचीचा डायलॉग, थेट शेतात. हे गिनीगोल कापायला आली मी. मी मगाशी बोललेली ना की जेवायचं आणि गिनीगोल गवत आणायला जायचे छोट्या सुंदरीला आणि शेळीसाठी. वाळलेलं वाडं त्यांना खाता येत नाही ना म्हणून. तर चला पटापट गिनीगोल गवत कापते. तिकडे प्राजक्ता आली, त्यांच्या शेतामध्ये गेले पलीकडं. ती यायच्या आधी तिला पण शेळीसाठीच कापायचे थोडंसं, ऊन येते तोंडावर, थोडंसं तिला पण शेळीसाठीच कापायचे. मग मला जरा जास्त कापायचे संध्याकाळच्या वैरणीसाठी. आणि आता मी घेऊन जाणार आहे थोडंसंच, संध्याकाळी चौधरी साहेब आल्यावर गाडी घेऊन येतील घ्यायला. आणि मी आता शेळीपुरतं आणि छोट्या सुंदरीपुरतं गवत घेऊन जाणार आहे. तर चला गवत कापून घेते पटापट, ती आली म्हणजे थांबायची नाही परत.
मान सुन्न झाली एवढ्या वजाने, बधीर झाली. आणि ह्यांचा बघा कसा धरपडा उठलाय वैरण टाकायसाठी. बघायला येई ना इकडं तिकडं, ओरडत होत्या मला बघून. बॅक कॅमेरा कसं धरपड धरपड चालू बघा इथं टाकलंय तर. अयो छोटी सुंदरी माझी इकडं आली गो. सुंदरा अगं माझ्या शोना इकडं कसं काय आलं तू? हा लय लांब फिरती, बरी लांब गेली नाही कुठं. सुंदरा अगं माझे बाबू, अगं माझे पिल्लू इकडं कसं आलं ग? हा तिकडं बांधली होती शेडमध्ये, सुटून इकडं आली. थोडा वेळच घरी नाही तर बघा कसं गुरांची नाटकं आहेत. ए कुठं चालली पण तू, कुठं चालली? ये चल, चला शेडमध्ये ये. ये सुंदर, सुंदरा चल बाबू चला. घाबरती वय म्हणीला तू. ये एखादी गाय लात मारीन तुला बाबू. सुंदरे आता ही माझ्या पप्पाला म्हणलं तरी सापडायची नाही. काय करावं आता, लय टनाटन उड्या मारती. आधी गायांना वैरण करते, नंतर सुंदरीला पकडते. कशी मस्त शेळ्यांच्या नादी लागली बघा ना, हिरव्या गवतामुळं नादी लागली बरं का इथं. तिला चिंगीची सवय आहे. पकडती तू? केवढी छान दिसती बघ, किती किती मस्त दिसती. आज पहिल्यांदा अशी मोकळी फिरती बरं का ती. मला आता तिला पकडायचं टेन्शन आलंय, तिला मी पकडू कशी, तिच्या गळ्यातलं दावं सुद्धा सुटलंय.
कशाला सोडलं?
मी नाही सोडलं, ती मोकळीच होती, मी आलती तेव्हा.
सुटलेले का आधी?
हा
चला आता.
मेरा मेरा प्यार अमर. सुंदर माझी पिल्लू, ये बाबू, बाबू ये बाबू, बाबू लय गुंगारे हाणते बाबू.
ए सुंदरे, लागल बर का. शेडमध्ये जर गेली तर मग असं मस्त पकडायला येईल. हो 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 हो. चला आता मोबाईल घेऊन जमायचं नाही, आता तिला अशी पकडावी लागेल. जागेवर आली तिच्या थप्प्याला. बांधली बघा पकडून. <laughs> लय आगाऊ आहे सुंदरी आमची. आता तिला गवत आणून टाकते चिंगीच्या समोर. तू अडकून बसली इथं, गुंतवून घेतलंय स्वतःला. काय र करावं देवा. थांब. जावा. <laughs> दूर दूर से देख रहा है कोई चुपके चुपके से. <laughs> मग अशी वैरण करू आहे ना, थोडा वेळ बसली, व्हिडिओ माझा गेला नव्हता अपलोड केलेला, मग त्याच्याच नादी लागत बसली घरात. तर बघा चिंगीने गुंतवून घेतलं स्वतःला. दिसते की नाही मी? एक मिनिट, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. मला इकडं ना मगाशी एक भोपळा दिसलाय, तर त्याच्या मला बिया काढायच्यात. हा बघा भोपळा, एवढा मोठा भोपळा, आकाराने वाटोळा. त्याच्यातल्या बिया कुठे गेल्या? आहेत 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 बिया. अजून एक आहे इकडं. तर हे दोन भोपळे मी घरी नेऊन ठेवते. आधी शेण बिन उचलून टाकते आणि नंतर ह्याच्यातल्या बिया काढून ठेवते. लागतात बिया नंतर. हे बघा दोन भोपळे भेटले. सगळे बिया सांडले. Shit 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 shit. हे बघा गोळा करायला लागतील आता ह्या बिया. भोपळा अगं म्हणलं बी धरायला होत्या ना चांगलं, आणि हो सांडले की सगळ्या बिया ह्याच्या.
पाणी पिली तरी ढेकर येते. घेतलं घेतलं बघा भोपळा. दोन भोपळे सापडले, त्याच्यातनं बिया काढून ठेवते, म्हणजे पावसाळा आला की कुठेतरी बी असं लावून ठेवलं की उपयोग येतात ना. आमच्याकडे एक म्हण आहे, वंश बुडवी असावी पण बी बुडवी नसावी. म्हण आहे फक्त बरं का, <laughs> असं म्हणतात सगळे. तर चला ह्याच्यातून बिया काढूया. आजी म्हणायची कशाचं पण बी राखून ठेवावं घरात म्हणायची, वस बुडवी असावी पण बी बुडवी नसावी. हर केवढ्या बिया सापडल्या, पण काही कुजलेले आहेत, काही चांगले आहेत. ह्याच्यातून पण निघतील बरं का. कसली घाण केली मी वाट्यावर. रिकामा झाला बघा सगळा भोपळा हा, काहीच नाही राहिलं ह्याच्यात, पूर्ण रिकामा झाला. आणि हा तर ऑलरेडी तिथंच झाला रिकामा. जाऊ दे, तिथं पडलेले बिया वाचल्या शिल्लक राहिल्या तर येतील पावसाळ्यात उगवून परत. पण एवढ्या पटांगणात बिया राहणार नाहीत ना, लय कुजलेलं आहे ह्याच्यात. ह्याच्यातलं चांगले चांगले बिया काढून ठेवायला लागतील निवडून. आता मी काय करते, सध्या हे भरून ठेवते, नंतर मग बिया निवडायला लागतील. सगळेच बिया काढून ठेवते. काय लय कुजलेल्या काय काय आहेत आणि काय काय चांगल्या बिया आहेत. कोणते येतील कोणते नाही काय माहीत नाही ह्याच्यातल्या. छान बिया आहेत ह्या. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता मला आमच्या ह्या चिकण्या चिकण्या माझ्या महाराण्या इकडे आणून बांधायच्यात, शेण उचलून टाकायचे. दिवस बघा बुडला सगळा. पटकन शेण उचलून टाकायला लागेल. शेण नाही उचललं ना आता तर मग सकाळी लय शेण साठलेलं असतं, म्हणून आता शेण उचलून टाकते. आणि बघा कशा चिकण्या दिसतात आज धुतलेल्या आहेत तर, कसं लुक आला यांना. बघा कशी सुंदर दिसती छोटीशी सुंदरी, तर डमी छोटीशी तर लय मस्त दिसती, आणि काळी अजून काळी कुळकुळीत दिसती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. आवाज पक्षाचा सुंदर आला ना, ती पण बाय बोलते तुम्हाला.